नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. महाराष्ट्रामधील ज्या काही विविध जिल्ह्यांमध्ये जॉब वॅकन्सी निघालेल्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करायचा आहे. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जी पहिली जॉब अपडेट आहे ती आहे लखानी होंडा यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. सर्व्हिस मॅनेजर या पदासाठी MBA झाले किंवा डिप्लोमा इन ऑटोमोबाईलमध्ये झालेला आहे तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. एक जागा आहे. या प्रत्येक पदासाठी एक वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर CRM या पदासाठी ग्रॅज्युएशन सांगितलेलं आहे, एक जागा आहे. सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदासाठी 12वी शिक्षण सांगितलेलं आहे, 10 जागा आहेत. टेक्निशियनसाठी 10वी पास सांगितलेलं आहे, 5 जागा आहे. सर्व्हिस ॲडवायझरसाठी ग्रॅज्युएशन सांगितलेलं आहे, 3 जागा आहेत. तर औरंगाबाद हे लोकेशन असणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, ईमेल ID दिलेला आहे. इंटरव्ह्यू टायमिंग 12 ते 5 या वेळेमध्ये तुम्ही इंटरव्ह्यूला जाऊ शकता. फक्त एक्सपिरियन्स कॅन्डिडेट आहेत तेच या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे, त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तरच तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे इंट्रॅको ग्रुप यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, प्रोडक्शन मॅनेजर या पदासाठी क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे, डिग्री किंवा डिप्लोमा इंजिनिअरिंगमध्ये झालेला आहे, मेकॅनिकल इलेक्ट्रिकलमध्ये झालेला आहे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. 8 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. QA engineers किंवा टेस्टिंग इंजिनियर्स यासाठी BE diploma झालेला आहे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये 3 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. परचेस मॅनेजरसाठी या ठिकाणी ग्रॅज्युएशन सांगितलेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झाले तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. एक्सपिरियन्स 5 वर्षाचा त्यांनी सांगितलेला आहे. सिनियर अकाउंट एक्झिक्युटिव्हसाठी ग्रॅज्युएशन सांगितलेलं आहे, 5 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. इलेक्ट्रिशियनसाठी या ठिकाणी ITI सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ITI वायरमॅनमध्ये झालेला असणं गरजेचं आहे, 2 ते 3 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. त्यानंतर वेल्डरसाठी ITI वेल्डरमध्ये झालेला गरजेचं आहे, 2 ते 3 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. ITI apprentice झालेला आहे तुमचा, तो तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आहे हाऊसकीपर, त्याचबरोबर ऑफिस बॉयसाठी SSC झाले, HSC झालेला आहे, 1 ते 3 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. मित्रांनो, नाशिक डिस्ट्रिक्टसाठी ही जॉब वॅकन्सी आहे. या ठिकाणी त्यांचा ईमेल ID दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे, त्यामध्ये बघू शकता तुम्ही सेल्स कन्सल्टंटसाठी 12 जागा आहेत, फायनान्स एक्झिक्युटिव्हसाठी 2 जागा आहेत, सोशल मीडिया एक्झिक्युटिव्हसाठी 2 जागा आहेत, ट्रेनरसाठी 2 जागा आहेत, पार्ट असिस्टंट हेल्परसाठी 4 जागा आहेत, ड्रायव्हरसाठी 2 जागा आहेत. मित्रांनो, 24 ते 28 जुलैपर्यंत इंटरव्ह्यू प्रोसिजर सुरू राहणार आहे. 10:30 ते 4 टायमिंग असणार आहे. या ठिकाणी कोल्हापूर डिस्ट्रिक्टसाठी या जॉब वॅकन्सी आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ईमेल ID दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून जॉब बद्दलची माहिती विचारू शकता. लास्ट डेट इंटरव्ह्यूची 28 असणार आहे, त्यामुळे तुम्ही उद्यापर्यंत या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता.
त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे छत्रपती संभाजीनगरसाठी, ज्यामध्ये HR executive यासाठी एक जागा आहे. एक्सपिरियन्स आवश्यक सांगितलेला आहे त्यांनी. रिसेप्शनिस्ट पदासाठी या ठिकाणी फिमेल कॅन्डिडेटची आवश्यकता आहे, एक जागा भरली जाणार आहे. इलेक्ट्रिशियनसाठी या ठिकाणी 4 जागा आहेत, ITI झालेला असणं आवश्यक असणार आहे. तर या ठिकाणी सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ईमेल ID सुद्धा दिलेला आहे. डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. तर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे कॅड एक्झिक्युटिव्हसाठी एक जागा आहे. या ठिकाणी तुमचा CV त्यांना सेंड करायचा आहे विदिन 7 डेज त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे गुरु नानक मोटर्स यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. वेगवेगळ्या लोकेशनला जॉब लोकेशन तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये पोस्ट आहेत सेल्ससाठी या ठिकाणी सेल्स मॅनेजरसाठी लोकेशन सांगितलेले त्यांनी जालनासाठी 2 जागा आहेत, परभणीसाठी 1 जागा आहे. सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी या ठिकाणी जालनासाठी 4 जागा आहेत, परभणीसाठी 2, हिंगोलीसाठी 2 जागा आहेत. त्यानंतर सर्व्हिस ॲडवायझरसाठी या ठिकाणी 2 जागा आहेत. त्याचबरोबर DMS ऑपरेटरसाठी 1 जागा आहे, टेक्निशियनसाठी या ठिकाणी 3 जागा आहेत, असिस्टंट टेक्निशियनसाठी 5 जागा आहेत, इलेक्ट्रिशियनसाठी 1 जागा आहे, SCV ड्रायव्हरसाठी 1 जागा आहे. त्यानंतर लोकेशन दिलेलं आहे जालना हे या ठिकाणी लोकेशन दिलेलं आहे. त्याचबरोबर प्लीज शेअर your resume या ठिकाणी त्यांचा ईमेल ID दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. तुमचा रिझ्युमे या ठिकाणी सेंड करायचा आहे पहिल्यांदा. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे milling machine operator service engineer यासाठी crush power spares and services या ठिकाणी जागा आहे. अंबड नाशिक हे लोकेशन असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. सविस्तर माहिती जॉब बद्दलची तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. नंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे नामांकित कोचिंग क्लासेस करता जागा भरल्या जाणार आहेत. म्हस्के कोचिंग क्लासेस आहे मित्रांनो अहिल्यानगरमध्ये. तर या ठिकाणी लेक्चररसाठी जागा आहेत. बघू शकता physics, chemistry, maths, biology, MSc झालंय, B.Ed झालंय, BE झालंय किंवा ME झालंय तर 2 जागा आहेत. व्हिडिओ एडिटर, PPT एक्सपर्टसाठी any graduate apply करू शकता, 2 जागा आहेत. बॅच ऑफिस ऑपरेटर यासाठी 2 जागा आहेत. डेव्हलपमेंट ऑफिसर मार्केटिंगसाठी 5 जागा आहेत. टेलिकॉलिंगसाठी एनी ग्रॅज्युएट अप्लाय करू शकता, 10 जागा आहेत. यूट्यूबर किंवा टायपिस्ट यासाठी जागा आहेत, 2 जागा भरल्या जाणार आहेत. एनी ग्रॅज्युएट अप्लाय करू शकता. कम्प्युटर लॅब असिस्टंटसाठी एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकता. ऑफिस बॉय HSC झालेला आहे तर या ठिकाणी 2 जागा आहेत. त्याचबरोबर maths, science, English standard 8 to 10 पर्यंत या ठिकाणी जागा आहेत. MSc झालंय, MA झालंय, B.Ed झालंय, BE झालंय, ME झालंय तर 2 जागा आहेत या ठिकाणी. 27 व 28 जुलै रोजी सकाळी 10 ते 8 या वेळेस समक्ष या ठिकाणी हजर राहायचं आहे. ॲड्रेस दिलेला आहे वर्णिका हाईट्स, लेंडकर मळा, न्यू आर्ट्स कॉलेज गेट समोर, बालिकाश्रम रोड, अहिल्यानगर. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. 28 जुलै ही इंटरव्ह्यूची अंतिम दिनांक आहे, तर तुम्ही या ठिकाणी उद्या इंटरव्ह्यूला जा.
त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे CNC shop सुपरवायझरसाठी जागा आहे. अहिल्यानगरसाठी मिनिमम एक्सपिरियन्स सांगितलेला आहे 3 ते 5 वर्षाचा. क्वालिटी लाईन इन्स्पेक्टर यासाठी अहिल्यानगरसाठी जागा आहे. 1 ते 3 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ईमेल ID दिलेला आहे. तुमचा रिझ्युमे आहे तो सेंड करायचा आहे त्यांना. या ठिकाणी कॉन्टॅक्ट दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे स्पेस डिझायनर आर्किटेक्ट या ठिकाणी ऑफिस असिस्टंट, ऑफिस बॉय या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. सेंड your resume on या ठिकाणी त्यांचा ईमेल ID दिलेला आहे. या ईमेल ID वरती तुमचा रिझ्युमे सेंड करायचा आहे. तर नाशिक डिस्ट्रिक्टसाठी ह्या जागा आहेत. मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे FRP molder, त्याचबरोबर fitter, welder, carpenter, painter, AutoCAD draftsman अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. अंबड नाशिक या डिस्ट्रिक्टसाठी जागा निघालेल्या आहेत. तर या ठिकाणी पत्ता दिलेला आहे त्यांचा, डायरेक्टली या पत्त्यावरती जाऊन तुम्ही जॉब बद्दलची माहिती विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जबरदस्त जॉब अपडेट आहे. सोलापुरात देशातील नामांकित नव्याने सुरू होणाऱ्या मॉलमध्ये त्वरित पदे भरणे आहेत. सेल्समॅनसाठी 250 पदं भरली जाणार आहेत. सेल्स वुमनसाठी 50 पदे भरली जाणार आहे. फ्रेशर उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. सुवर्ण संधी या ठिकाणी मिळणार आहे. शिक्षणाची कोणतीही अट नसणार आहे. आकर्षक पगार दिला जाणार आहे. पगारासोबत इतर अनेक सवलती दिल्या जाणार आहेत. तर या ठिकाणी अधिक माहितीसाठी या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. मुलाखत दररोज सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत इंटरव्ह्यू असणार आहेत मित्रांनो. तर कॉन्टॅक्ट करून जॉब बद्दलची माहिती विचारून घ्या. जागा खूप चांगल्या आहेत. जर तुम्ही सोलापूरमध्ये राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. महाराष्ट्र शासन विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण नवी मुंबई यांच्या अंतर्गत जागा भरल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी कोण अप्लाय करू शकतो? तर सेवानिवृत्त राजपत्रित वर्ग ब शासकीय व निमशासकीय सेवकांमधून कार्यालयाचे विवक्षित कामकाज करण्यासाठी कमाल 1 वर्षाच्या कालावधीसाठी करार पद्धतीने या जागा भरल्या जाणार आहेत. तर कोण अप्लाय करू शकतो? सेवानिवृत्त कर्मचारी, त्याचबरोबर गट ब संवर्गातील शासकीय व निमशासकीय सेवक या ठिकाणी अप्लाय करू शकतात. तर पद बघू शकता तुम्ही, प्रशासकीय अधिकारी एक जागा आहे. या ठिकाणी 7वे वेतन लागू असणार आहे तुम्हाला. S15चा पे स्केल दिला जातो. 41,800 ते 1,32,300 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी असणार आहे. त्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक यासाठी एक जागा आहे. S15चा पे स्केल दिला जातो. 41,800 ते 1,32,300 याप्रमाणे सॅलरी असणार आहे तुम्हाला. तरी डायरेक्टली मुलाखत असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही 13/8/2025 ला सकाळी 11 वाजता तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन तुम्हाला या ॲड्रेसवरती पोहोचायचं आहे. पोलीस आयुक्त या ठिकाणी कार्यालय, नवी मुंबई, भारतीय रिझर्व्ह बँकेसमोर, सेक्टर 10, CBD Belapur, Navi Mumbai या ॲड्रेसवरती इंटरव्ह्यूला पोहोचायचं आहे. सविस्तर माहिती बघायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी संकेतस्थळावरती जाऊन ती पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे के के वाघ एज्युकेशन सोसायटी, नाशिक यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. Assistant teacher, computer teacher, dance teacher, music teacher, art teacher, special educator, nurse, sport teachers, librarian अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. ऑनलाईन पद्धतीमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची अंतिम दिनांक आहे ती 31/7/2025 आहे. त्याआधी तुम्हाला अर्ज ऑनलाईन पद्धतीमध्ये करायचा आहे. अर्जाचा ईमेल ID दिलेला आहे या ठिकाणी. ह्या ईमेलवरती तुमचा अर्ज त्यांना सेंड करायचा आहे. पत्ता दिलेला आहे या ठिकाणी. जर का तुम्ही या कोणत्याही क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी या ईमेल ID वरती तुमचा अर्ज सेंड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे ऑफिस ॲडमिनिस्ट्रेटर मेलसाठी जागा आहे. त्याचबरोबर सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी जागा आहेत. कम्प्युटर ऑपरेटरसाठी या ठिकाणी जागा आहे. या ठिकाणी ईमेल ID दिलेला आहे. डायरेक्टली तुम्ही तुमचा रिझ्युमे या ठिकाणी मेल करू शकता. तुम्ही जर या क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल, ह्या लोकेशनला राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी तुमचा अर्ज सेंड करा. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे नागपूर डिस्ट्रिक्टसाठी टेलिकॉलरची आवश्यकता आहे. मॅरिड या ठिकाणी आवश्यकता असणार आहे. मॅरिड फिमेलची या ठिकाणी आवश्यकता असणार आहे. 25 ते 30 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. गुड कम्युनिकेशन असणे आवश्यक असणार आहे. इंग्लिश, हिंदी आणि मराठीचे MS Word, Excel and PowerPoint तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे वेस्टर्न पॉइंट स्कूल आहे. या ठिकाणी टीचर्सची आवश्यकता आहे प्रायमरी क्लासेससाठी. तर या ठिकाणी कोटी रोड, महाल, त्याचबरोबर कपिल नगर, नारी रोड या ठिकाणी जागा आहेत. यांचे ब्रांचेस आहेत. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे लॉजिस्टिक एक्झिक्युटिव्ह पुरुष या ठिकाणी भरले जाणार आहे. ड्रायव्हर चारचाकी यासाठी 15 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे त्यांनी. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून जॉब विषयी संपूर्ण माहिती विचारून घ्या. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे principal, mechanical, electrical, civil, computer, electronics, telecommunication टीचर्सची या ठिकाणी आवश्यकता असणार आहे. नॉन टीचिंग स्टाफमध्ये computer, hardware, clerk, administrator, accountant, receptionist, librarian, peon अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. इंटरव्ह्यूचा टायमिंग 1 ते 4 दिलेला आहे. या वेळेमध्ये या ॲड्रेसवरती तुम्हाला पोहोचायचं आहे. ॲड्रेस नागपूर डिस्ट्रिक्टचा असणार आहे. नंतर दुसरी जॉब अपडेट आहे सर्व्हिस इंजिनियरसाठी या ठिकाणी जागा आहेत.
एज लिमिट या ठिकाणी 30 वर्ष दिलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. जॉब अपडेट आहे staff hiring for medical stores in government hospitals of Maharashtra, Vidarbha region, Washim, Karanja, Gondia या लोकेशनला जॉब तुम्हाला असणार आहे. Pharmacist cum PRO, B pharma झालेलं असणं आवश्यक असणार आहे. 2 ते 3 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर असिस्टंट फार्मासिस्टसाठी बी फार्मा झालेलं असणं गरजेचं आहे. फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर तुम्हाला या ठिकाणी ईमेल ID दिलेला आहे. तुम्ही जर या क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर डायरेक्टली या ईमेल वरती तुमचा रिझ्युमे सेंड करा किंवा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर ऑफिस असिस्टंट टेलिकॉलरची आवश्यकता आहे. फिमेलची ग्रॅज्युएशन झालंय तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. गोंदियासाठी या ठिकाणी जागा आहेत, तर 12वी झालेला आहे तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे अकाउंट्स या ठिकाणी जागा आहेत, अकाउंटंटच्या जागा आहेत. BCom, MCom graduation झालेलं आहे. ऑफिस असिस्टंटसाठी जागा आहे. For CA office and industrial ग्रुपसाठी या जागा भरल्या जाणार आहेत. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. यवतमाळ डिस्ट्रिक्टसाठी या जागा भरल्या जाणार आहेत. तर तुम्ही जर या क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल, नियर बाय राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे PK Jadhav construction company आहे पुसदला. या ठिकाणी इलेक्ट्रिक मेकॅनिकलसाठी जागा आहेत. एक ITI झालेला असणं गरजेचं आहे. 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. 28/7/2025 रोजी ठीक सकाळी 10 वाजता इंटरव्ह्यू सुरू होणार आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखत सुरू राहणार आहे. तुम्ही जर या लोकेशनला राहत असाल, संबंधित जर तुमच्याकडे 3 वर्षाचा अनुभव असेल, हे जर क्वालिफिकेशन असेल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे AK Gandhi auto private limited यांच्या अंतर्गत जागा आहेत. सर्व्हिस ॲडवायझरसाठी 2 जागा आहेत, टेलिकॉलरसाठी 2 जागा आहेत, सर्व्हिस टेक्निशियनसाठी 4 जागा आहेत, सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी 2 जागा आहेत. या ठिकाणी नागपूर हे लोकेशन असणार आहे. वॉक इन इंटरव्ह्यू बघू शकता तुम्ही 28 आणि 29 जुलैला असणार आहे. सकाळी 11 ते 4 हे इंटरव्ह्यूचा टायमिंग असणार आहे. क्वालिफिकेशन त्यांनी दिलेलं आहे, ITI झालेला आहे किंवा डिप्लोमा झालेला आहे इन ऑटोमोबाईलमध्ये, मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये, तर तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता. Freshers are welcome to apply. जर तुम्ही फ्रेशर्स आहात, तुमच्याकडे कोणताही एक्सपिरियन्स नाहीये तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात मित्रांनो. तर तुम्ही जर ह्या क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर 28 आणि 29 जुलै या ठिकाणी इंटरव्ह्यूला नक्कीच.